ती पुन्हा भेटली जवळपास 7 वर्षांनी. तीच ती, तिचं तेच हसणं, तेच डोळ्यांमधलं चमकणं आणि तीच ती गुलाबी साडी. पण वेळ मात्र पूर्ण बदललेला होता. मी एका कॅफेमध्ये बसलो होतो. समोर कॉफी थंड होत होती आणि मनात आठवणी उकळत होत्या. अचानक दार उघडलं आणि ती समोरून येताना दिसली. क्षणभर सगळं थांबल्यासारखं वाटलं. तिचं हसणं तेवढंच ओळखीचं होतं, पण त्यामागे आता मी नव्हतो. ती दुसऱ्या कोणासोबत होती. तिचा हात कोणाच्या तरी हातात होता. आठवणीतून आवाज आला, "तू माझं सगळं आहेस." आणि आज ती फक्त एक आठवण होती. प्रेम होतं का? हो, पण ते कदाचित माझंच होतं. ती माझ्याकडे बघून हसली. क्षणभर थांबलीसुद्धा आणि मग वळून निघून गेली. ती पुन्हा भेटली होती, पण आता सगळं संपलं होतं. संपलंच का खरंच, की अजून काही बाकी आहे?